बाप्पा नमस्कार.
नमस्कार.
बाप्पा, थोडंसं आपल्याला या प्लॉटबद्दल थोडी माहिती पाहिजे आणि तुम्ही जे झटका मशीन पण बसवलं आहे याचा किती फायदा आहे आणि बरं.
फायदा आहे साहेब ह्याचा, येत नाही डुकरा. थोडं आपलं तार बांधण्यात अंतर जास्त झाला आहे.
ओके.
थोडं तार जवळ घ्यायची आहे आता आपल्याला.
या दोन्ही तारातलं अंतर म्हणता का?
हां हां, खाली बी थोडा कमी झाला आहे अंतर आणि वरल्यात जास्त झाला.
बरं. हो.
खाली घेतलं का थोडं येत नाही तो डुकरं.
जमिनीकडून जास्त पाहिजे, खाली पाहिजे.
हां, जमीन हां, खाली पाहिजे.
जास्त अंतर झालं इथं.
हां, जास्त अंतर झालं.
बरं, त्यांना मध्ये पास होता यायला ना त्यातून.
हां, पास व्हायचा येते.
हां, बरोबर आहे.
थोडं अडकायला पाहिजे ते.
हां, अडकला तर ते हे होत नाही.
हां हां,
बरं, सगळे किती पूर्ण एकर 9 एकरला आपलं हे लावलं आहे का झटका मशीन?
9 एकर. हां, 9 एकरला लावलं.
बरं, तर थोडंसं आपल्या ऊसा संदर्भात थोडंसं एक मिनटं बोला की सर.
आता साहेब ही एका डोळ्यावर 32 ऊस आहे साहेब.
हो, दिसत आहेत की आता एका डोळ्यापासून हे 32 तयार झालेत.
एका डोळ्यावर 32 आहेत. सोयाबीनमध्ये असल्यामुळे ह्याचे कांडे आकूड राहिले तर.
आंतरपीक सोयाबीन होतं.
हां, आणि त्याच्याबरोबर ह्या काही सोयाबीन बरोबर ऊस लागलेला, ह्याला 25 कांडे आहेत हे.
हं, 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 हं.
सोयाबीनच्या आजवर निघालेला हे. आणि सोयाबीन निघाल्याशी एवढं सोयाबीननं खाल्लंय, खाट टाकलेला.
बरोबर. Okay okay okay.
थोडं कडील असल्यामुळं ही आकूड कांडे आहेत.
हो, मध्ये बघितले का पण सर आहे ना?
मध्ये चांगला आहे ऊस. हां हां, ह्याच्या आधीचा व्हिडिओ मधला आहे.
हो हो,
हे थोडं कडील असल्यामुळं खुजं राहिले हे.
बरोबर. कांडी आखूड पडली या.
हां, कांडे आकूड पडली.
आपली सगळीच मटेरियल पूर्ण वापरलेत ना आत्तापर्यंत आपण?
हां, मटेरियल सगळं पूर्ण वापरले आपण.
हं, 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 हं. ठीक आहे. कलर पण सुंदर आहे.
हो का?
हं.
1 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 कांडे ऊस आहे.
21 कांडी आहे.
परत 3 फुटातच आहे तर 21 कांडे.
हं, हं. हो,
आज आपलं सोयाबीनमध्ये नसतं तरी ही 21 कांडे वरल्या वाड्या पोचतो राहिले असते साहेब.
बरोबर आहे. अन्नद्रव्य सोयाबीन खाले ना त्या टाईममध्ये.
हां, ही 21 कांडे 10 फूट ऊस होतो 21 कांड्यात कमी जास्त.
हो हो हो, खरं आहे. हं.
त्यात आपल्याला लक्षात आलं आंतरपीक केल्या घेतल्यास काय होतंय, नुकसानच आहे, ऊसाचं नुकसान आहे.
आंतरपिकाचं होणार नुकसान, ऊसासाठी नुकसान आहे ते आपण थोडंसं.
हां, ते आपली आर्थिक अडचण असल्यामुळं आपण केलं तर ते नाही घाट्यातच गेले ती.
हो हो हो, बरोबर आहे.
हम्म.
हे झटका मशीनचं स्टार्टर आहे का इथं?
हम्म, हम्म, हम्म.
बरं, ओके.
मिशन बसवलेली आहे. हा.